नमस्कार शेतकरी मंडळी शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या परंतु बातम्या बघण्याअगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल चॅनलसंस्क्राइब करून ठेवा चला तर आता सविस्तर बातम्या समोर बघूया गॅस सिलेंडर स्वस्त झाल्यानंतर पेट्रोल डिझेलच्या किमतीत मोठा बदल राज्यातील धरणातील पाणी साठा आला सत्तावीस टक्क्यांवर टँकर संकेतही झपाट्याने वाढ हरभरा बाजारभाव हरभरा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मिळत आहे एम पेक्षा चांगला भाव वादळी पावसापेक्षा टोमॅटो मिरची भेंडी शेतकरी अडचणीत हा कसला खेळ आहे उद्योजकांना गहू स्वस्त मिळाला शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि ग्राहकांसाठी भाव वाढले तुरीच्या भावात आठशे रुपयांची घसरण सोयाबीनचेही तेच हाल शेतकरी परेशानी एफआरपी आम्ही वाढवली शेतकऱ्यांचे हित साधले पंतप्रधान नरेंद्र मोदी हो चालू गैत हंगाम शेतकऱ्यांना ब्याऐंशी पॉईंट पंचावन्न टक्के ऊसाची बिले अदा उत्तर प्रदेश पांडुरंग कारखान्यातून सर्व ऊस बिले शेतकऱ्यांना बँक खात्यात जमा कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी केंद्र सरकारने राजस्थान मध्ये मध्य प्रदेशातील गहू खरेदीचे नियम केले शिथिल ऊस मका पिकात गव्यांचा धुडगूस शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान

सांगली तासगाव येथील बेदाना सौदे चार दिवस बंद शेतकरी सापडला खूप मोठ्या अडचणीत